होय सर, आपली ते SSC GD taste सिरीजला किती 150 हे करायला लागतात का आपलं ऑनलाईन? मग आता हे आणि ती एकदमच देतो एकदम माझी फी बिन हे बी.
सावकाश जावा रे.
हा.
ए लवकर लवकर जावा बर, परत अभ्यासाला बसायला येते. हा चला, आवाज येतोय सगळ्याला? एकदा कमेंट करा बर लवकरात लवकर. आवाज येतोय सगळ्यांना? हा, नेहा, सचिन, रुपाली भोई, ज्ञानेश्वर, हा ऋषी गवळी, यस, सगळ्यांना आवाज यायला लागलाय, काय प्रॉब्लेम नाही म्हणायचं. हो हो हो. आता लाईव्ह कशासाठी आलो हे सगळ्यांना माहीत असेल. हा, कशासाठी आलो एकदा कमेंट करा बरं, आणि एकदा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करायचे. महत्त्वाच्या सूचना आहेत. ओके दादा, महत्त्वाच्या सूचना आहेत दादा. लवकरात लवकर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जरा शेअर करा दादा. Yes yes yes. हां सर, लाईव्ह का आलाय? सांगतो ना दादा लाईव्ह का आलोय ते. हां, SSC MTSला दादा फॉर्म किती जणांनी भरलेत? हां बोल दादा. हां, किती जणांनी फॉर्म भरलेत एकदा कमेंट करा लवकर लवकर लवकर. मी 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 हां, व्हिडिओ जरा लाईक करे किळू. हां, मी आता पहिली गोष्ट, आपल्या टेलिग्रामला जर कोण जॉईन नसेल तर मी टेलिग्रामला एक मागा मेसेज टाकला होता दादा की SSC MTSचं दादा जे स्लॉट बुकिंग आहे ना दाद्यांनो, ते त्याची लास्ट डेट 25 जानेवारी, बरोबर आहे का? बरोबर आहे. आणि आत्ता पण सांगायलोय, ज्यावेळेस तुम्ही स्लॉट बुकिंग करताय ना दाद्यांनो, एकच काम करायचं दाद्या, पेपरची डेट एकदम शेवटची घ्यायची दाद्या. अगोदरच्या पेपरच्या डेट्स घेऊ नका, सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, कळते दाद्या? नाहीतर किळू पहिल्यांदा घेशील, फाटून दरवाजा करशील दाद्या. पहिला अंदाज येऊ दे दाद्या पेपरचा तुला, कळते का तुला? नाहीतर लगेच किडा असल्याने करू नको भावा. हां, अरे मी टेलिग्रामला सगळे लिंक वगैरे पाठवलेत ना. हां बरं, स्लॉट बुकिंग कसं करायचं कुणाला माहित नाही का? स्लॉट बुकिंग कसं करायचं ते?
एकदा कमेंट करा बरं, माहीत नाही का कुणाला? नाही, लिंक नाही. अरे लिंक आपण टेलिग्रामला पाठवले ना. बरं ठीक आहे, मी काय करतो दादा, आपल्या तिथं स्टुडिओला गेलं ना तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगतो सगळं, ठीक आहे. हां, स्टुडिओमध्ये गेलं मी पूर्ण व्हिडिओ बनवतो प्रॉपर, एक नॉर्मल 30-40 सेकंदाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगितलं जाईल, त्याचं काय टेन्शन घ्यायचं नाही. पण जेव्हा तुम्हाला त्या गोष्टी कळतील, पहिली गोष्ट स्लॉट बुक नीट करा, अगोदरच्या डेट्स नका घेऊ. का तर पेपर किती तारखेपासून चालू होणार आहेत SSC MTSचं? हां बोल दादा, पेपर कधीपासून चालू होणार आहे दादा? 4 फेब्रुवारी. हां, आणि जेव्हा बाबा त्याचा शेवट कुठला घावतोय त्या शेवटला जाऊ दे, अगोदर घेतलं की डोक्याला ताप नको दादा. हा ना, अगोदर घेऊ पण नका कोणी, का तर थोडा पेपरचा अंदाज येऊ दे आपल्याला. एकदा अंदाज आला ना that's it, सगळ्या गोष्टी आपल्याला कळून जातील. हा, परत SSC GDला पण स्लॉट बुकिंग आपल्याला देतील दादा. SSC GDला पण कुणीही गडबड करत बसायची नाही दादा, आत्ता सांगायला. हा कळतंय? 20ला आता नाही, ते तुमच्यावर डिपेंड आहे दादा, तुम्ही 20ला घेता का, पण शेवटी घ्या, जेवढं शेवटी होईल तेवढं भारी दादा. का तर पेपरचा आपल्याला अंदाज पूर्णपणे काय आलेला असतो दादा, गणित काय यायला लागले, बुद्धिमत्ता काय यायला लागले, GK काय यायला, इंग्लिश काय यायला लागले. पहिल्याच दिवशी, पहिल्या 2-4 दिवसात पेपरचा अंदाज लगेच नाही करू शकत. हा, हे सगळ्यांना मी पहिल्यापासून तेच सांगतोय दादा, लास्टची डेट घ्या दादा. लेक्चर नाही का? आहे आता ज्ञानेश्वरी आहे थोड्या वेळात लेक्चर, काय प्रॉब्लेम नाही. बर बर मोनिका, मी टेलिग्रामला अजून एकदा लिंक पाठवतो. तुम्ही म्हणून म्हणतो ना, टेलिग्राम जॉईन करून ठेवा, ॲप इन्स्टॉल करून ठेवा. इमर्जन्सीमध्ये तुम्हाला ही केल्यावर कसं व्हायचं? हा, असं नका करत जाऊ रे. आणि आता 8:30 वाजता SSC MTS special आणि SSC GD आणि IBचं लेक्चर आहे दादा, ठीक आहे. अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन आहेत. 8:30चं लेक्चर कुणीही बुडवायचं नाही, सगळ्यांना सांगतोय दादा, कळते? तुमच्या हिशोबाने घ्या लास्ट डेट, तुम्हाला जी योग्य वाटते ना, 21, 22, 23 घ्या, अगोदर हेच करत बसू नका दादा. हां, लव you to. ठीक आहे, अगोदरची डेट घेऊच नका कोणी. मास्तर बुक आता ज्याची पुस्तकाची बुकिंग वगैरे असेल 2 दिवसात तुम्हाला सगळ्यांना घरपोच पुस्तक होऊन जाते. फक्त आजची पुस्तकं पेंडिंग आहेत, बाकी सगळी पुस्तकं क्लिअर आहेत दादा. अजून कोणी आत्ता पण सांगवलं SSC MTSला हे शेवटी आपलीच पुस्तक वापरायचे आहेत दादा रिव्हिजनला, दुसरं काहीही वापरायचं नाही. मी सगळ्यांना एक रिक्वेस्ट करून सांगतोय, उगं नाही ते काहीतरी वापरत बसचाल निसतो लावून घ्यायचाल दाद्यांना, कळते?
नाव काय आहे टेलिग्रामचं? नाव आपलं Gaikwad academy आहे आणि प्ले स्टोअरवर पण ॲपचं नाव Gaikwad academy च आहे दादा. बुक भेटलं 5 वाजता आणि ज्याला कुणाला पुस्तकं भेटले दादा त्यांनी सगळ्यांनी फीडबॅक पाठवायचे, लोकांना कळू द्या फीडबॅक काय असतात ते, कळते? आता लेक्चर किती वाजता आहे दादा? स्पेशल GK GSचं लेक्चर कमेंट करा बरं एकदा. हां, किती वाजता लेक्चर आहे दादा? 8:30 वाजता, बरोबर? एकदा 8:30 वाजता सगळ्यांनी काय करायचं दादा, लेक्चरला सगळ्यांनी जॉईन करायचं. हां, 8:30ला. हां, ठीक आहे, चालेल, भेटूया दादा बरोबर 8:30ला. ज्यांनी अजून कोणी पुस्तक वगैरे ऑर्डर केलं नसेल लवकरात लवकर ऑर्डर करा. ओके भाऊ, भेटू 8:30ला.